कथा कुंभमेळ्याची. कुंभमेळा बारा वर्षांनी का भरतो? पौराणिक कथेनुसार प्रजापती कश्यप यांच्या दोन पत्नींच्या बाबतीतील आहे. एकदा कश्यप राजाच्या दोन पत्नींमध्ये सूर्याचं अश्व म्हणजेच घोडा हा काळा आहे की पांढरा यावरनं वाद होतो. जी खोटी ठरेल ती दासी बनेल अशी त्यांच्यात शर्यत लागली. कद्रूचा मुलगा नागराज वासू व विनताचा पुत्र गरुड होता. कद्रूने आपल्या नागवंशांकडनं प्रेरणा घेऊन आपल्या काळेपणामुळे सूर्याच्या अश्वाला झाकून टाकले होते. त्यामुळे सूर्याचा अश्व काळा दिसत होता. ते पाहून विनता आपली शर्यत हरली व ती दासी झाली. परंतु दासीच्या रूपात ती फार दुःखी होती. तेव्हा विनता आपला पुत्र गरुडाला म्हणाली, कद्रूने शर्यत ठेवली की नागलोकातून वासुकी रक्षित अमृत कुंभ आणून देईल, तेव्हाच ती दासत्वातून मुक्त होईल. विनताच्या पुत्राने स्वीकारलेले दायित्व यशस्वी केले. गरुड अमृत कुंभ घेऊन भूलोक मार्गे पिता कश्यप मुनी यांच्या उत्तराखंडमधील गंधमार्दन पर्वतावरती स्थित आश्रमाकडे निघाला. दरम्यान वासुकीने तशी इंद्रदेवाला सूचना दिली. इंद्रदेवाने गरुडावर चार वेळा आक्रमण केलं. त्याच्यात झालेल्या घमासान युद्धात ज्या चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले त्याच चार ठिकाणी कुंभमेळा भरतो. कुंभमेळा संदर्भामध्ये समुद्र मंथनाच्या कथेला अधिक महत्त्व देण्यात आले आहे. समुद्र मंथनातून अमृत कलश बाहेर आला व तो राक्षसांनी पळवला होता. तेव्हा स्वतः विष्णू भगवान यांनी मोहिनीचे रूप धारण करून राक्षसांकडून कट रचून तो परत मिळवला होता. मोहिनीच्या नाचकामात अमृत कलशातील चार थेंब भूलोकावरती पडले. ज्या चार ठिकाणी ते अमृताचे थेंब पडले ते ठिकाण आज तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. त्या चार ठिकाणी कुंभमेळा भरत असतो.
त्यानंतरची एक दुसरी कथा अशी आहे की महर्षी दुर्वासांची महर्षी दुर्वासांची कथा. या कथेत इंद्रदेव आणि दुर्वासा ऋषी यांचा प्रसंग आला आहे. दुर्वासा ऋषींनी दिलेल्या दिव्य पुष्पहाराचा इंद्रदेवाकडनं अपमान झाला होता. तो अपमान ऋषींना सहन झाला नाही. सविस्तर कथा अशी की इंद्रदेवांची हत्तीवरनं स्वारी निघाली होती, तेव्हा दुर्वासा ऋषींनी त्यांना पुष्पहार देऊन त्यांचे स्वागत केले होते. मात्र इंद्रदेवाने तो पुष्पहार हत्तीच्या मस्तकावर तसाच ठेवून दिला. नंतर हत्तीने तो पुष्पहार जमिनीवरती टाकून पायाने कुचलला होता. त्याचा दुर्वासा ऋषींना खूप राग आला. त्यांना इंद्रदेवाला शाप दिला. शापाचा परिणाम इतका झाला की सगळीकडे हाहाकार माजला. दुष्काळग्रस्त स्थिती निर्माण झाली. सर्व प्रजा त्राही त्राही झाली. नंतर देवांनी समुद्र मंथन केले. त्यातून लक्ष्मी माता प्रकटली. वृष्टी झाली. त्याने शेतकरी वर्ग सुखावला. समुद्र मंथनातून अमृत कलश बाहेर आले होते. ते राक्षसांनी पळवून नागलोकात लपवून दिले. तेथे गरुडाकडनं त्याचा उद्धार झाला व त्यानेच ते क्षीरसागरापर्यंत पोचविले. क्षीरसागरापर्यंत पोचवण्यात गरुडाने ज्या चार ठिकाणी अमृत कुंभ ठेवले होते ते चार स्थळ म्हणजेच त्र्यंबकेश्वर, उज्जैन, प्रयाग, हरिद्वार हे होय. त्यामुळे हे चार तीर्थक्षेत्रांवरती कुंभमेळा भरतो. अशी मान्यता आहे की कुंभमेळ्यात शाही स्नान केल्यामुळे आत्मशुद्धी होते, पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्ती होते. कुंभमेळ्यात त्रिवेणी संगमावरती स्नान केलं जातं. कुंभमेळा म्हणजेच साधू, संत, गुरु, भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान, भक्ती आणि सेवा यांची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे. कुंभमेळ्याची तारखा ह्या खगोलीय घटकांवरती आधारित असतात. गुरुग्रह आणि सूर्याची स्थिती यांचा ह्या कुंभमेळ्याशी खूप मोठा संबंध आहे. जेव्हा गुरुग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीमध्ये असतो तेव्हा कुंभमेळा आयोजित केला जातो. गुरुग्रहाला त्याच्या कक्षेत बारा वर्षाचा कालावधी लागतो, म्हणून कुंभमेळा दर बारा वर्षांनी एकदा आयोजित केला जातो.
ज्योतिषशास्त्रात बारा राशी असतात. या बारा राशी बारा महिने दर्शवतात, ज्या वेळ आणि मानवी जीवनाशी संबंधित आहेत. कुंभ राशीत गुरु आणि सूर्य आल्यानंतर कुंभमेळा आयोजित केला जातो. त्याचबरोबर बारा वर्षांचे चक्र मानवी जीवनात एक विशेष ऊर्जा परिवर्तन करतं. हा कालावधी आत्मशुद्धी, श्रद्धा आणि ध्यानासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. हरिद्वार, प्रयाग म्हणजेच अलाहाबाद, उज्जैन आणि त्र्यंबकेश्वर म्हणजेच नाशिक या पवित्र नद्यांमध्ये पवित्र स्नान केल्यानं त्यांची पापे आणि अंधार धुण्यास मदत होईल असा त्यांचा विश्वास असल्यानं हिंदू समुदायातील कुंभमेळा तीर्थयात्रा हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. यात्रेकरूंना त्यांच्या आत्म्याला शुद्धता आणि आशीर्वादाने भरण्याची संधी मिळते. कुंभमेळ्याचा संदर्भ प्रसिद्ध प्राचीन चीनी प्रवासी युआन त्सांगच्या डायरीमध्ये सापडला. त्यांनी नमूद केले की कुंभ हा माघा महिन्यात म्हणजेच जानेवारी फेब्रुवारी मध्ये आयोजित पंच्याहत्तर दिवसांचा उत्सव आहे आणि लाखो संत, राजे आणि हिंदू यात्रेकरू येथे हजेरी लावतात. कुंभमेळ्यात अनेक विधी असतात. पवित्र स्नान हा कुंभाचा सर्वात महत्त्वाचा विधी आहे. या विधीत लाखो भाविक सहभागी होत आहेत. पवित्र पाण्यात डुबकी मारून लोक आपली पापे धुतात. तसेच लोक पुनर्जन्म प्रक्रियेतून आणि मोक्षाची अंतिम सिद्धी स्वतः आणि त्यांच्या पूर्वजांनी मुक्त होतात. यात्रेकरू पवित्र नदीच्या काठावरती स्नान सोहळ्यासह पूजा करतात आणि विविध साधू संतांच्या भाषणाचा देखील गुंततात. शेवटी कुंभमेळ्यातील शाही स्नान हा सर्वात मुख्य आकर्षण आणि सर्वात महत्त्वाचा भाग आहे. शाही स्नान पूर्ण झाल्यानंतरच लोकांना पवित्र स्नान करण्याची परवानगी दिली जाते. या श्रद्धेने स्नान करून स्नान केले जाते. पवित्र कर्माचा अर्थ आणि संतांच्या विचारांचा अतिरिक्त लाभ येथे लोकांना मिळतो. अशी ही कुंभमेळ्याची कथा.